काय रे, हां काय पाहिजे? तर मला घेऊन चाललंय. आणि कशाचं काय, याला दोन दहा मिनिट नाही, अर्धा तास, एक दोन दोन तास जरी ठेवलं तरी या गार्डनमध्ये जायला घाबरतोय वय हा. उघडून देऊ का? सकाळीच तुला पाच दहा मिनिट ठेवलं होतं रे बाळा. हा हा काय हा? ते बघ आता लगेच पाहिजे उघडून. देऊ काय उघडून बाब्या? अरे उघडून देऊ? आता काय करायचे? खेळायचे? अय्यो बाबू, खेळायचे तुला? सकाळी नुसतं तुला किती पाचच मिनिटं ठेवलं होतं बाबा. Babdya पाच मिनिट ठेवलं होतं. बघ आता तुला तु- तुझ्यावर प्रेम करणारे बघ सर्व आपले मांजर प्रेमी, आपले सारे कुट फॅमिली मेंबर काय म्हणतायत, बाब ब- बाबड्या घाबरून आत जायला, गार्डनमध्ये जायला घाबरून म्हणतात. त्यांचं बी चूक नाही बाब्या, है ना? <laughs> हे बघा डॉन हे घाबरतोय होय, याला तेच पाहिजे. देऊ का उघडून? देऊ उघडून बबी? देऊ का उघडून? जायचंच आहे का? एवढी थंडी तरी, एवढी थंडी आहे तरी जायचंच आहे का आता पण? है का, है का? जा उघड, जा की जा. ए हिरो, जा जा. किती काळजी करते तुझी माहिती आहे का बब्या? हा, मग किती काळजी करते बाळा तू. हां, साऱ्यांना धन्य धन्यवाद बोल, धन्यवाद. कळलं का? आणि जा आता, चल जा बरं, जा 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 खेळायला जा, बिंदास जा जा. बघा, हो बघा बघा बघा, घ्या बघा बघा. आणि घाबरतंय बघा. <laughs> आपला Babdya आहे तो, किंग आहे तो पोरगा. चल रे हिरो, कसला घाबरतोय आणि काय चॅप्टर आहे ते पोरग, एक नंबरचं चॅप्टर आहे माहिती आहे का? असला खेळ आहे त्याचा. आणि काय थंडी वाजती आणि कशाचं काय, तो काय बघतोय आणि काय. काय देऊ आता? काय देऊ आता? काय देऊ? एवढं तर पडलंय सारं Babdya तुझं खेळायचं रे. काय हिरो, एवढं तर पडलंय. अरे मग हे काय करते वरती? त्याला साप बघायचा आता. त्या बघा आता खाली बघणार साप.
अहो इतकी थंडी आहे ना, ते ना शिंकते ते, एवढी थंडी. याला किती म्हणलं ना सकाळी नको जायचं नको जायचं, तर ऐकतच नाही. आ, काय हा म्हणतो आणि काय बाब्या. आणि सर्वांची माफी मागतो, सकाळी यांना जरा याला याची जरा मजा घेतली त्याबद्दल सॉरी. पण जरा थंडी वाजत होती ना, म्हणून म्हणलं बघावं एकदा याला कळू द्या जरा थोडं थंडी वाजती काय. बब्या ए हिरो, बघ ह्यांचं वेगळंच चालू आहे, हाय का हायच. माफ करा, मी जरा थोडी सकाळी मस्त मस्करी केली बाबड्याची. ते शिंकते, थंडी खूप आहे ना. बब्या अन चल चला चला घरात. त्यांनी काय केलं काय माहिती तिकडं. काय पाहिजे? हा त्याला साप पाहिजे खेळायला. <laughs> काय साप देऊ बबी? साप देऊ तुला? हा बघ बरं आहे का खाली? ह्याच्या खाली बघ ना, ह्याच्या खाली आहे का बघ, उघडून बघ बरं कसं कळतंय. खाली बघ म्हणले <laughs> कसं बघतंय बघा. माफ करा, जरा मस्ती केली पोराची सकाळी आपलं त्याला कोंडून घेऊन. तसं काय त्याला नाराज नव्हतं करायचं. लाडकंच आहे ते आपलं, तुमचं आमचं सर्वांचं लाडके पोर आहे ते सारे. ब्राउनी ए पिरू इकडे बाहेर बाहेर ये तू, तिथून बघ आपलं, तू खाली बघ, खाली काय काय दिसतंय काय नाही तू बघत जा जरा. बब्या चल जेवायला चल, मी जेवण करतो आता. तू खेळतो ना, खेळतो ना इथं बबी, तू खेळतो ना इथं? ए तू इथं खेळ, मी हा मी जेवण करतो. हा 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 खेळ खेळ खेळ. शंभू ए बाळा खेळा. माफ करा, माझे काय असे जाणून बुजून नाही केलं, थोडं म्हणलं मस्ती करावं म्हणून त्याला थोडं कोंडून घेतलं होतं, है ना बाबे? बाबाचा तसा जीव भरपूर आहे म्हणा माझ्या, बाबा कसं एकटं सोडीन. पण तरी पण सॉरी Babdya, सॉरी हा बाळा. हा औ बापरे, परत नाही असं करणार आहे ना बाब्या, बाबा नाही असं करणार. आणि सर्वां सर्वांची माफी मागतो, थोडं बाबड्याची मजा घेतली, थोडी मस्करी केली, त्याला थंडी कळावं म्हणून थोडं. चल नाही कर बब्या, हो हो नाही परत नाही असं करत. हा मस्करी केली तुझी है ना, मग लाड काय ना, मग पोराची मस्करी बापाने नाही करायची, कुणी करायची थोडी? हे.
चल चल, मी जेवण करतो, तू हे कर, खेळतो पर्यंत. हां, मग खाली जाऊ आपण. हां, नाही चल खायला, चल खायला, चल चल तुला गोळ्या देतो खायला, चल ये ये चल ये. <laughs> तू कसं येते, चल ये, चल आणि खा गोळ्या, चल गोळ्या खा, खा इथे, इथं का?
उभ्या घेत का गोळ्या?
अरे इकडे इकडे ते माहिती आहे ना, ते काय त्याला साप पाहिजे, ते लय चॅप्टर आहे तसं.